मालेगाव विश्रामगृह येथे मनसेचा विद्यार्थी सेनेमध्ये भव्य पक्षप्रवेश. मालेगाव विश्रामगृह येथे वाशिम जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किरसे यांचे मार्गदर्शनात जिल्हा सचिव गजानन वैरागडे यांचे सूचनेनुसार विद्यार्थी सेनेचे जिल्हा अध्यक्ष गजानन कडणे यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थी सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष अनिकेत शेट्टे यांच्या नेतृत्वात आज दिनांक 11 जानेवारी रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा भव्य विद्यार्थी सेनेत भव्य पक्षप्रवेश झाला आहे. यावेळी उपस्थित म्हणून मालेगाव रिसोड जिल्हा उपाध्यक्ष आतिश डहाळे, मालेगाव तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर गवळी, मालेगाव शहर उपाध्यक्ष सुभाष गाबणे, मालेगाव तालुका अध्यक्ष रामेश्वर वाहक, राजेश हिंगणे, शिरपूर शहर अध्यक्ष सुनील देशमुख, प्रवीण घोडे, योगेश लहुटे, वैभव शेट्टे, खुशाल कुंभार, तेजस गव्हाणे, राहुल वाघमारे, आदित्य वानखेडे, रितेश वानखडे, भीमरत्न वानखडे, प्रकाश गायकवाड, विशाल काळे, संतोष गायकवाड, संदेश राठोड, विष्णू काळे, यश काळे, शुभम हिंगणे व सर्व मनसे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत झाला भव्य पक्ष प्रवेश मेळावा. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने मालेगावमध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ते उपस्थिती म्हणून आपले जिल्हाध्यक्ष राजूभाऊ किडसे, गजानन भाऊ वैरागडे, उपजिल्हा वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा सचिव आणि गजानन भाऊ कडणे, विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष, ज्ञानेश्वर भाऊ तालुका अध्यक्ष, अतिश भाऊ डहाळे उपजिल्हा अध्यक्ष मनसे, या सगळ्याच्या वतीने इथे पक्षप्रवेशाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सन्मान्य राजसाहेब ठाकरे व अमितसाहेब ठाकरे हा दिवाण मानाचा मुजरा आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजू पाटील काजी, राजू पाटील किरसे, तसेच वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, रामेश्वर बाबा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सुभाष आपल्या शहराध्यक्ष या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण आज विद्यार्थ्याचा एक पक्षप्रवेश ठेवलेला आहे विद्यार्थी सेनेचा. परंतु एक जुन्या लोकांची एक मनोसी किंवा थेंबा थेंबानं तळ साचेल, त्या अनुषंगाने आपण हा अनिकेत भाऊ यांना महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचं जिल्हा उपाध्यक्षपद नुकतंच जाहीर केलं.